चोपड्यात मोटरसायकल चोरणाऱ्या दोन जणांना अटक, सहा मोटरसायकल हस्तगत, 2,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून मोटरसायकल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. यासाठी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांचे पथक तयार करण्यात आले होते. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी दोन मोटरसायकल चोरट्यांना अटक केली आहे. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून सहा मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या.
शहरामध्ये मोटरसायकल चोरीची घटना वारंवार होत होते, तर आपण काही आरोपींना अटक केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काही मोटरसायकल जप्त केलेलं आहे, या संदर्भात सविस्तर.
चोपडा शहरात मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने आपण चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अंमलदार यांचे पथक तयार केले. त्यामध्ये गोपनीय माहितीच्याद्वारे आपण दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं आपण चोरीच्या 6 मोटरसायकल आपण हस्तगत केलेल्या आहेत आणि एकूण असा 2,75,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपला पुढील तपास चालू आहे.
साहेब, अजून त्यांच्याकडनं काही मोटरसायकल चोरीची गुन्हे उघडकीस येण्याच्या काही काही शक्यता आहे का?
त्यांच्याकडनं आपण एकूण 6 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. तसेच पुढील तपास आपण आपला चालू आहे.
चालेल.